नमस्कार, आज माहिती देणार आहे राजकीय क्षेत्रातील मत परिवर्तन करणारं भाषण कसं करावं. हो, राजकीय क्षेत्रात तुमचं भाषण मत परिवर्तन किती करतं, तुमच्या भाषणाने मतात किती रूपांतर होतं, मत किती तुम्ही मिळवता भाषणातून, हे जास्त महत्वाचं आहे. भाषण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मनोरंजन करणारं भाषण, अंगावर शहारे आणणारं भाषण, विनोदी भाषण, करुण रसातील भाषण, वेगवेगळ्या प्रकारच्या भाषणामधून हे भाषण जास्त महत्वाचं आहे राजकीय लोकांसाठी, आणि ते म्हणजे मत परिवर्तन करणारं भाषण. आता मत परिवर्तन करणारं भाषण तुम्हाला भाषणाला जातानाच तुमच्या लक्षात असलं पाहिजे की माझ्या भाषणातून किती मत मला मिळतील, किती लोकांचं मत परिवर्तन होईल. आधी मन परिवर्तन करा आणि मन परिवर्तन करून त्याचं मत परिवर्तन करा. मत परिवर्तन करणारं भाषण हे तुम्हाला मत मिळवून देणार आहे. मग तुमचं भाषण हे मनोरंजनात्मक काहीच कामाचं नाही. म्हणजे काही वक्त्यांची भाषण ऐकायला लोक जातात, चला ऐकूया, टाइमपास ऐकायचंय फक्त. लक्षात ठेवा, काही राजकीय वक्त्यांची भाषणं लोक फक्त ऐकत राहतात, त्यांना त्या राजकीय नेत्याला मत करायचं नाही. मत करण्यासारखे त्याचे मुद्दे नाहीत, मत करण्यासारखे त्याचे विषय नाहीत, आणि म्हणून त्याला मत नाही करायचं, पण त्याचं भाषण ऐकायचं. का? मनोरंजन करणारं भाषण आहे. मग त्या वक्त्याचं भाषण युट्यूबवर सुद्धा लोक तासन तास पाहत राहतात, ऐकत राहतात, पण फरक काहीच पडत नाही. त्या भाषणाचा इफेक्ट झिरो असतो, काहीच फरक पडत नाही. मग त्या भाषणाचा फरक पडत नसेल तर लोक तर ऐकतायत, त्या भाषणाला व्ह्यूज येत आहेत, म्हणजे युट्यूबवर त्याला व्ह्यूज छान येतात, किंवा लोक जर भाषण ऐकायला फिजिकली बसलेले असले तर ते तासन तास बसून त्याचं भाषण ऐकतात, पण मतात रूपांतर का होत नाही? तर त्याचं कारण आहे, तो मत परिवर्तन करणारं भाषण करतच नाहीये, तो मनोरंजनात्मक भाषण करतोय, तो विरंगुळा करतोय लोकांची. मग मत परिवर्तन करणारं भाषण म्हणजे नेमकं काय? तर मत परिवर्तन करणारं भाषण म्हणजे तुमच्या भाषणाचे मुद्दे योग्य आहेत का हे तपासून घेणं. हो, एखादा वक्ता वीररसात बोलत असेल, मुद्दा कुठलाही असू द्या, जोर जोरात बोलतोय, अगदी बॉडी लँग्वेज सहित बोलतोय, अगदी तळमळीनं बोलतोय, पोट तिडकीनं बोलतोय, आणि त्याच्या भाषणातले मुद्दे भारी भारी आहेत, त्याच्या भाषणामध्ये शेरोशायऱ्या भारी आहेत, त्याच्या भाषणामध्ये चारोळ्या भारी आहेत. आणि मग असं भाषण लोकांना ऐकायला चांगलं वाटतं. पण एखाद्याचं भाषण हे लोकांच्या महत्वाच्या मुद्द्याला हात घालणारं असतं आणि लोकांच्या महत्वाच्या मुद्द्याला जर हात घातला आणि त्या मुद्द्यावर जर चांगलं बोलला, लोकांच्या जे काही प्रॉब्लेम्स आहे, अडीअडचणी आहेत, या मुद्द्याला जर हात घातला आणि त्याच्यावर जर बोललात आणि त्याच्यावर चांगलं बोललात तर मग मात्र लोकांचं मत परिवर्तन होतं. लक्षात ठेवा, तुमच्या राजकीय भाषणाचे ते भाषण किती उंच पट्ट्यात आहे, तुमचं राजकीय भाषण किती मोठ्या आवाजात आहे, तुमचं राजकीय भाषण किती रंजक आहे, तुमचं राजकीय भाषण किती अंगावर शहारे आणणार आहे, तुमचं राजकीय भाषण किती टाळ्या घेणार आहे, याही पेक्षा महत्वाचं आहे तुमचं राजकीय भाषण मत किती मिळवणार आहे. म्हणजे तुमचं राजकीय भाषण मत परिवर्तन करणारं किती आहे. आणि म्हणून मत परिवर्तन करणारं भाषण जर करायचं असेल तर लोकांच्या मनातील जे प्रश्न आहेत, संबंधित समाजाच्या, ज्या समाजात तुम्ही भाषण करताय त्या परिसरातले जे कुठले मुद्दे आहेत, ज्या कुठल्या समस्या आहेत, या समस्याला तुम्ही हात घातला आहे का? आणि हे जर तुमच्या भाषणात आलं, त्यांच्या समस्या आणि समस्यावरचं सोल्युशन हे जर तुमच्या भाषणात आलं तर नक्कीच ती मंडळी तुम्हाला मत देणार आहेत. आणि हे भाषण ज्याला जमतं, असे मुद्दे काढून जो कोणी भाषण करतो तो मात्र मत परिवर्तन करणारं भाषण करतो. लक्षात आलंय का? नुसत्याच टाळ्या, नुसत्याच शिट्ट्या, नुसत्याच गर्जना, नुसताच गोंधळ, नुसता मोठा आवाज, नुसत्या शिट्ट्यांचा आवाज, टाळ्या, चारोळ्या, शेरोशायऱ्या हे महत्वाचं नाहीये. राजकीय मंडळींना त्यांनी मांडलेले मुद्दे लोक उपयोगी आहेत का? लोकांच्या मनातील प्रश्न त्यांनी त्यांच्या वक्तृत्वातून मांडले आहेत का? त्याच्यावरचं सोल्युशन काय आहे ते त्यानं त्याच्या भाषणात व्यक्त केलं आहे का? आणि मी या समस्या सोडू शकतो असा विश्वास पब्लिकला दिला आहे का? हे जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला तुमच्या भाषणात सगळ्यात महत्वाचं काय आहे माहितीये? विश्वासार्हता. तुम्ही बोलताय त्याच्यावर लोकांचा विश्वास असला ना, तुम्ही एका तासाच्या भाषणात जेवढी मतं गोळा करणार आहेत ना, ती सगळी तुमच्या भाषणाच्या विश्वासार्हतेवर अवलंबून आहेत. आणि म्हणून राजकीय क्षेत्रातील मंडळींनी विश्वासार्हता, भाषणातील विश्वासार्हता जपली पाहिजे.
म्हणजे सत्यता म्हणतो आपण त्याला, सात सकार म्हणतो भाषणाचे, जे नवरस असतात, सात सकार असतात, त्यामधलं हे जे सत्यता आहे ना, सत्यता हा एक सकार आहे, तो सकार खूप महत्वाचा आहे. आणि राजकीय भाषणामध्ये सत्यता खूप महत्वाची आहे. सत्यता तुम्ही पटवून दिली तर विश्वासार्हता वाढते आणि राजकीय भाषणाची विश्वासार्हता वाढली की त्याचं मतात परिवर्तन होतं. चला तर मग आता हे बाकीचे भाषण तुमच्यासाठी महत्वाचे नाही, लक्षात आले का? मनोरंजनात्मक भाषण आहे, वीर रसातलं भाषण आहे, करुण रसातलं भाषण आहे, हे भाषण महत्वाचे नाहीये. उगा लोकांचा टाइमपास करणारी भाषण महत्वाची नाहीये. तुमच्यासाठी भाषण महत्वाचं आहे मत परिवर्तन करणारं भाषण. हो, आम्ही आमच्या जी कार्यशाळा असते ना माझी तीन दिवसाची, या तीन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये राजकीय भाषण कसं करावं याच्यावरती एक डेमो देतो आणि छोटे छोटे टिप्स देतो की त्यातून लोकांचं लवकरात लवकर मत परिवर्तन होऊ शकतं. मन परिवर्तन करा, मत परिवर्तन करा आणि भरघोस मत मिळवा. या टिप्स तर मी माझ्या कार्यशाळेत देतच आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला हे सांगणं मला क्रमप्राप्त वाटलं आणि माझं कर्तव्य आहे की राजकीय मंडळींना त्यांचं करिअर करायचंय. नवोदित काही राजकीय वक्ते आहेत, त्यांना त्यांचं करिअर करायचंय. मग मत परिवर्तन करणारं भाषण कसं करावं या संदर्भात ते मंडळी थोडीशी अनभिज्ञ आहे. तर मत परिवर्तन करणारे मुद्दे शोधून काढायचे म्हणजे राजकीय भाषणाला राजकीय भाषणाच्या पूर्वी जी तयारी करताय ना तुम्ही, ती तयारी खूप महत्वाची असते. त्या तयारीत कुठले मुद्दे घेतायत ते फार महत्वाचे असतात. आणि म्हणून बिफोर, भाषणाच्या अगोदर जे मुद्दे तुम्ही काढणार आहे ते मुद्दे मात्र काळजीपूर्वक काढा, कारण त्या भाषणामध्ये मुद्द्याला जास्त किंमत आहे, चारोळीला नाही, शेरोशायरीला नाही, तुमच्या मुद्द्याला जास्त किंमत आहे. आणि म्हणून मुद्दे काढून चांग लोकांच्या कामाचे आणि लोकांच्या अडीअडचणीचे मुद्दे शोधून त्याच्यावर बोलायचं आहे, त्यातून मत परिवर्तन होऊन ते मत तुम्हाला मिळणार आहेत. असे अनेक व्हिडिओ मी तुमच्या फायद्याचे, तुमच्या कामाचे देत असतो. आणि म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला कार्यशाळेला भेट द्यायला विसरू नका. माझं वक्तृत्वाची साधना पुस्तकही आहे, ॲपही आहे, घरबसल्याही भाषणाची तयारी करू शकता, पुस्तकही मागू शकता, माझ्या कार्यशाळेतही येऊ शकता. मी माझ्या कार्यशाळेत तीन दिवसात निर्भीडपणे भाषण करायला शिकवतो, स्टेज डेअरिंगही मिळवून देतो. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या तीन दिवसीय निवासी भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेची बुकिंग करा. धन्यवाद.